भाऊ, तुम्ही काय सांगाल, तुम्ही इथे कशासाठी आले?
आज एक महिना झाला आनंद नगर वसंत बिल्डिंगच्या बाजूला जी झोपडपट्टी आहे त्या झोपडपट्टीत एक महिना झाला लाईट नाही. वारंवार तक्रार करून सुद्धा अधिकारी कुणी लक्ष देत नाही. आमचं असं लक्षात येत आहे की SRA project चालू झाला आहे आणि ज्या भागातले घरं काढायचे आहेत त्या घरांचे पहिले आता लाईट बंद केली, हळूहळू पाणी बंद करतील आणि यांना असं वाटतं की लाईट पाणी बंद केली की लोक जातील. त्या विरोधात हो का कार्यक्रम घेतला जाईल की आम्ही घरच खाली करणार नाही असं पावित्र्य घेतलं जाईल. आणि अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे, आज जवळजवळ 23 तारखेला अर्ज दिला आहे आणि आता आम्ही अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये बसलेले जाधव साहेबांच्या, त्यांच्यापर्यंत आतापर्यंत अर्जच पोहोचला नाही. तर हे MSCBचं काम कोणत्या पद्धतीने चालू आहे हेच आमच्या लक्षात येईना.
या अगोदर तुम्ही अर्ज दिले होते किंवा आपल्या तक्रार आल्या होत्या तरी खाली झाले?
हो, तक्रार आलेले आहेत. अर्ध्या भागातल्या लाईट चालू आहेत, जिथले काही पुनर्वसन SRA प्रोजेक्टमध्ये झोपडपट्टीची घरं नाही तिथल्या लाईट चालू आहेत पूर्णतः. जिथले त्यांना खाली करून पाहिजे तिथल्या लाईट बंद केलेले त्या लोकांनी.
मी असं ऐकलंय की आपण खाली आलो होतो आणि मॅडमनी सांगितलं जोपर्यंत तुम्हाला फुकट लाईट वापरता येते तोपर्यंत वापरा. यावर काय बोलाल?
हो, 100% आमच्या 2 ते 4 नवीन मीटर कनेक्शन घ्यायचे असताना मॅडमचं म्हणणं आलं की आता थोडे दिवस राहिले, कशाला मीटर घेताय. याचं म्हणणं असं की मग त्यांच्याकडे बातमी आली.